संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आणि अधिवेशन सुरू होण्यापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विरोधकांना थेट डिवचत वातावरण तापवलं. बिहार विधानसभा निवडणुकीचा उल्लेख करत मोदींनी अप्रत्यक्षपणे काँग्रेसवर निशाणा साधला आणि म्हणाले, ज्यांना ड्रामा करायचा आहे त्यांच्यासाठी अनेक जागा आहेत, पण संसदेत घोषणाबाजी नव्हे तर धोरणांवर लक्ष दिलं पाहिजे. पण मोदींच्या या सूचक टोमण्यानंतरही कामकाज सुरू होताच पहिल्याच काही मिनिटात लोकसभा दणाणून गेली. विरोधकांनी SIR वर चर्चा घेण्याची मागणी करत जोरदार घोषणाबाजी सुरू केली. सर्व पक्षांचे विरोधक एकत्र उभे राहून नारे देत होते. अध्यक्षांनी वारंवार शांत बसण्याचं आणि प्रश्नकाल सुरू ठेवण्याचं आवाहन केलं, पण विरोधक मागे हटण्याच्या मनस्थितीतच नव्हते. हे अधिवेशन बिहार निवडणुकानंतरचं पहिलंच सत्र. मतदार यादी पुनर्पडताळणी, कथित घोळ, बीएलओची आत्महत्या या मुद्द्यांवर विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आधीच व्यक्त केली जात होती आणि त्याचे पडसाद पहिल्याच दिवशी उमटले. मोदींनीही त्याबाबत संकेत अधिवेशनापूर्वीच दिले होते. ते म्हणाले होते, काही पक्षांना पराभवाचा त्रास होतोय, पण संसद निराशेचं मैदान होऊ नये. त्यांनी तर इतकंही म्हटलं की संसदेत चांगलं काम कसं करायचं याचा सल्ला देखील मी देऊ शकतो. कामकाजाची सुरुवात दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली देऊन झाली. महिला क्रिकेट विश्वचषक विजेता संघाचं अभिनंदनही सभागृहात करण्यात आलं. मात्र प्रश्नकाल सुरू होताच विरोधक अध्यक्षांच्या आसनासमोर येऊन घोषणाबाजी करत आक्रमक झाले. अध्यक्षांनी वारंवार जागेवर बसण्याची विनंती केली. विरोधक तरीही ऐकण्यास तयार नव्हते आणि अखेर ओम बिर्ला यांनी लोकसभा दुपारी 12 वाजेपर्यंत स्थगित करण्याची घोषणा केली. अशाच राजकीय अपडेटसाठी इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.